संविधान जागराचा कार्यक्रम संविधान मोहिमेचा कार्यक्रम वाचून दाखवलेला आहे म्हणजे आज वीस तारखेला संविधान रत्न पुरस्कार आहे संविधान जनजागरणाचं उद्घाटन आहे त्याचप्रमाणे उद्या गाणी संविधानाची वाणी कलावंतांची कार्यक्रम आहे वाचाल तर वाचाल या अभियानांतर्गत ग्रंथ वाटपाचा कार्यक्रम आहे संविधान दिनानिमित्त लोकशाही राजेंद्र कांबळे यांचा कार्यक्रम आहे त्याचप्रमाणे भारतीय संविधानाची उद्देशिका सामुदायिक वाचन कार्यक्रम आहे त्यानंतर साहित्य सम्राट पुणे आयोजित संविधानावर आधारित काव्य मैफिलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अशा पद्धतीनं सात दिवस हा वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम आपण सगळे मिळून घेतोय याचा उद्घाटन या ठिकाणी आपण सामुदायिकरित्या भारतीय संविधानाची उद्देशिका वाचून करतोय ते वंदनीय आदरणीय डॉक्टर श्रीपाल सर यांच्या हस्ते यंदाचा आपण संविधान रत्न सुशील बोबडे यांना देण्याचं एकमेव कारण सांगतो तुम्हाला की इथं बसलेला प्रत्येक माणूस प्रत्येक भारतीय आपापल्या परीनं संविधानाचा जागर करत असतो तो करत राहील परंतु यांचं मला कौतुक असं वाटलं हे भारतभर सायकलवरती फिरून भारतीय संविधानाचा जागर करताय आणि ते जसे बोलले तसे या ठिकाणी लोक सुद्धा आले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून कौतुक करतो टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा आणि मी आडकर सर सरांना आणि उपस्थित मान्यवरांना विनंती करतो यंदाचा संविधान रत्न पुरस्कार तिरंगी शॉल भारतीय संविधानाची प्रत व सन्मानचिन्ह देऊन आपण त्यांचा सन्मान करायचा सर्वप्रथम सर्वांचे मनपूर्वक आभार आज जो मला भारतीय संविधान पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झाला आणि या पुरस्कारामध्ये आपण सर्व या ठिकाणी आलात आणि विठ्ठल गायकवाडांनी आमचे हे सायकल प्रवासाचा मध्ये जो आम्ही संविधानाचा जो जागरण प्रवास कर प्रचार प्रसार करतो या प्रसारास चा उद्देशिका देऊन त्यांनी आम्हाला हा सन्मान दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभिर आभिर आभार करतो आणि या ठिकाणी मला जी ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल इथं मंचावर असणारे सर्व मान्यवर यांचे खूप खूप माझे आभार आहोत कारण जीवनामध्ये हा पुरस्कार खरोखर असतो का नसतो हा मला खूप लहानपणी खूप मोठा प्रश्न होता कारण शिक्षण खूप कमी असल्यामुळे पण समाजामध्ये देशाचे प्रेम हे कायम होतं माझ्याकडे देशावरतीचे प्रेम असल्यामुळे कारण देशात देशावरचे अनेक चित्रपट मी पा, काही पाहिलेले आहेत चित्रपटामध्ये सुद्धा मग प्रेरणा निर्माण झाली की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे कोणता तरी त्याग केला पाहिजे म्हणून लहानपणीपासूनच मित्रांमध्ये काही ना काही एकत्र येऊन सामाजिक काही ना काही उपक्रम आम्ही त्यावेळेस केले पण कालांतर असा आहे की व्यवसायामध्ये सुद्धा पडावं लागलं कारण शेवटी कौटुंबिक जबाबदारी असतात घर असतं संसार असतो या सगळ्या पाहता पाहता कामा कामाकडे लक्ष लागायला लागलं कामाकडे लक्ष लागतं लागतं सुद्धा पण तरी सुद्धा वाटायचं की काहीतरी कमी आहे म्हणून जी कामगारावरती जो काही अन्याय व्हायचा हा त्यावेळेस मला खूप लक्षात यायचा कारण कामगारांना योग्य न्याय हा मिळायचा नाही त्यापासून जरी मी टेलर व्यवसायात होतो पण तरी सुद्धा वाटायचं की कामगारांना कुठे ना कुठे दोन पैसे जास्त मिळावे म्हणून मी सुद्धा स्वतः एक प्रयत्न केला की कामगार युनियन करण्यासाठी म्हणजे अक्षरशः वय माझं त्यावेळेस सतरा अठरा सुद्धा होतं पण या वयामध्ये सुद्धा मी एक सामाजिक भूमिका ठेवू शकलो हे आज मला कळलं की त्याचा अर्थ काय आहे की हा जो पुरस्कार याबद्दल मिळतो त्याचा अर्थ याला लागतो कारण आपण जेव्हा जनतेचा विचार करतो तेव्हा त्याच्यामधला ते जो उपमा तयार होते शरीरामध्ये आणि जी प्रामाणिकता आम्ही ती निर्माण केली त्यामुळे आम्हाला त्याचा सुद्धा त्यावेळेस फायदा झाला कारण त्यावेळेस कामगारांना जी काही योग्यता मिळत नव्हती त्याच्यासाठी आम्ही संघर्ष केला आणि तो संघर्ष सुद्धा सुद्धा आम्ही यशस्वी झालो म्हणून आम्हाला आज हा कार्यक्रम मध्ये जी संधी इथं मिळालेली आहे त्याबद्दल मी खरोखर या ठिकाणी आभारी आहोत येऊन बरंच काय आणलं होतं पण तरी सुद्धा माझं असं म्हणणं आहे की सायकल प्रवास हा जो पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर जवळजवळ नऊ पेक्षा जास्त अधिक प्रवास केला आणि या प्रवासामुळे जी लोक आम्हाला भेटली त्यांचा संवाद झाला त्यांना देशाबद्दलचं प्रेम अधिक वाढलं हे लक्षात आलं आमच्या आणि म्हणून आम्ही हा सतत कायम हा प्रवास दर वर, दर वर्षाला हा चालू ठेवणार आहोत आणि या ठिकाणी मी थांबतो सबको मेरी तरफ से नमस्ते देखिए बाबा साहब अंबेडकर इन्होंने जो संविधान लिखा है तो इसी के ऊपर मैं कुछ अशार भी बनाया हूं तो आपके सामने पेश करूंगा <coughs> सारे जालिमों को नाकाम होना है सारे जालिमों को नाकाम होना है फिर सुपुर्दय संविधान होना है वाह वाह वाह। वा। फिर सुपुरदय संविधान होना है यानी संविधान के जाना ही। वाह वाह वा, वा। उससे उससे बि, बि, मिलने बगैर मिलने काम संविधान के बगैर ना दुखाओ किसी के दिल को वाह वाह वा। ना दुखाओ किसी के दिल को संविधान की रोशनी में हिसाब होना है संविधान की रोशनी में हिसाब होना है कोई बचकर नहीं जा सकता संविधान अब बाबा साहब के ऊपर है वो शख्स यानी बाबा साहब हाँ। वो शख्स हमें सदियों की मिसाल दे गया वो शख्स हमें सदियों की मिसाल दे गया संविधान लिखा और समता की मिसाल दे गया वाह वाह घटना समितीमध्ये चर्चा झाली सेक्युलर शब्द कायचा नाही टाका पण तो टकला गेलो आणि आज अपन पाहतो सेक्युलर आणि सोशल संविधानाची जागा करायची गरज का लागलेली आहे किंवा गरज आहे किंवा नाही असे प्रश्न सामान्य माणसाच्या मनामध्ये मला असं वाटतं की प्रचंड गरज निर्माण झालेली आहे कारण संविधानाच्या प्रस्ताविकामध्ये ज्या ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या त्या गोष्टीचा त्या ठिकाणी जाणीवपूर्वक विचारपूर्वक त्या ठिकाणी कुठेतरी उल्लंघन केलं जातं असं स्पष्ट मत मी म्हटलं तर चालू शकणार नाही या देशामध्ये सर्व धर्म समभाव आणि समाजवाद या शब्दाचा कोणाला तरी काहीतरी बाय सप्ताधारांना कुठेतरी त्याच्या संदर्भात तिरस्कार आहे का काय अशा पद्धतीचं आज अनेक वर्षे मी आणि विठ्ठल गायकवाड आम्ही सतत साहित्य आणि सामाजिक उप, उपक्रम घेत आहोत जेणेकरून समाजाला काहीतरी दिशा दाखवण्याचे कार्य आमच्याकडनं आम्ही थोड्या काहीतरी त्या मार्गाने करत आहोत हा त्यातला महत्वाचा कार्यक्रम मी बोबडेंशी बोलत असताना मला त्यांनी सांगितलं की आज संविधानाचे ते प्रचारक आहेत आज वर्षातले दोन महिने सायकलवर प्रवास करून शहरात असो खेड्यात असो गावात असो लहान वस्तीत असो कुठेही असो जाऊन ते संविधानाचं महत्व संविधानाचा प्रचार प्रसार वर्षातन साठ दिवस करतात ही गोष्ट अतिशय अतिशय मोठी आहे आपण खरोखर काय वाजून त्यांचं भगिनी आमच्या सुशील बोगडे यांच्या पत्नी पण हजर आहेत सुप्रिया ताई नाव ना तुमचं सुप्रिया त्यांचे बंधुराज हजर आहेत भगवान दिडी कुटाले संविधानाचं उत्तम गीत रचणारे सुंदर आवाजात गाणारे आणि आंबेडकरी समाजासह सर्व समाजाला प्रबोधित करणारे आमच्यावर आणि संविधानावर निष्ठावंत अशा प्रकारचे प्रेम करणारे गायक डोळस गायक सन्मान्य भगवान धेंडे मला वाटतं एवढ्याचीच ओळख आहे मला जास्त नाव घेऊ शकत नाही आता <laughs> विठ्ठल आणि प्रमोदराव अडकरांचे अति प्रेम असल्यामुळे ते जागतिक कीर्तीचे म्हणतात जगात मला कोणी ओळखत नाही असं आपल्याला वाटत सर आपली भाषण ठीक आहे चॅनल न भाषण पोहोचवली असेल काही भाषण पोहोचवली हे मान्य आहे पण ते त्यांना मराठी किती येत हा प्रश्न आहे म्हणून घेताना मला आनंद होतो नाही असं हे माणूस आहे मी पण एवढा अतिशय तुम्हाला वाटतं बाकी काही ते ठीक आहे तुमच्या सद्भावना आमच्या पाठीशी आहे तो आशीर्वाद म्हणूनच आम्ही घेतो सगळ्या जनतेचा मला काही वेळी माणसं भयंकर आवडतात आणि त्यातला वेडा माणूस म्हणजे विठ्ठल गायकवाडा ध्येच म्हणतात व्यवहारी माणसं करा वेळाच म्हणतात संसार सोडून बायको एकर सोडून सतत रमायच्या पाहिल्या पाऊल पाऊलांशी झोपणारा तिथेच खाणारा तिथे कार्य करणारा कुणाला बोलवायचं असे की रमाईला ये अशा प्रकारची भूमिका घेणारा माणूस मी जगामध्ये फार कमी माणसं पाहिले आयुष्य समर्पित करणे एखाद्या देवाद प्रबोधनाला डाव उजवं काही न मानता जात पात न पाहता त्यांनी त्यांची भूमिका ही संवादी भूमिका आहे ते मोहन सभेचा कार्यक्रमाचा अध्यक्ष मरा करणार आहे असा युगल बंधू महापुरुषांना अभिवादन करून आज भारतीय संविधान संविधान रत्न पुरस्कार ज्यांना देण्यात आलेले आहे आणि ज्यांच्या हस्ते देण्यात आले आपले सगळ्यांचे लाडके ज्यांनी तथा मार्गदर्शन केलेले सबनी सर म्हणजे ते आमचे मोठे बंधू आहेत आणि आज त्यांच्या हस्ते यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे तसेच व्यासपीठावर आडकर साहेब असतील ना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आबेजी छाजड असतील तसेच गौतम बेंगळे असतील तसेच मोलाना शेख असतील अंथनी वाकडे तशाच आमच्या ललिताताई सबनीस असतील दादा देंडे साहेब तसेच सूर्यवंशी मामा आणि जाधव सर आर के लोंडेदादा असतील सर्व इथे उपस्थित बंधू आणि भगिनींनो खरं वास्तविक संविधान आज मी काही न सांगता जसं साहेबांनी सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे खरंच आज जर भारत देशामध्ये संविधान असेल तरच आपण जगू शकतो आणि आज जे काही चाललेलं आहे ते आता सरांनी आपल्याला सर्व मार्गदर्शन केलेलं आहे याच पद्धतीने आता ह्या कार्यक्रमाची आम्ही वीस तारखेपासून पासून तर सव्वीस नोव्हेंबर पर्यंत हे सात दिवस हा कार्यक्रम राबवला जातो जसं महामाता रामाई आंबेडकर भीमराव आंबेडकर यांची जयंती तीन फेब्रुवारी एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी पर्यंत जसा हा कार्यक्रम चालतो तसंच संविधानाचा सुद्धा हा कार्यक्रम सातत्याने चालू ठेवलेला आहे